बाबा, मंचावरचे सर्व मान्यवर, इथे आग्रह करणारे आमचे राहुल निवृत्ती, प्रेमाने इथं बोलवलं आणि एक मंडळ चांगलं काम करतोय म्हणून इथे येण्यात आनंद झाला. तर ज्यांचा ज्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला त्या सर्व मंडळींचं अभिनंदन. आणि आता इतकं सुंदर भाषण सुषमा अंधारेंनी केलं, बाबांनी महत्त्वाचं सांगितलं की याच्या पलीकडे सांगण्यासारखं काही नाही आहे, पण मी फक्त एका कवितेतून सांगणार आहे की आपण ईश्वराचा शोध घेतो कुठे. तर माझं भाषण हे दोनच मिनिटाचं असेल त्यातलं. आणि हे मला सांगितलं करोनाने. जेव्हा करोना आला आणि त्याचे फोटो वर्तमानपत्रात आले, ते इतके सुंदर होते, ते रंगी बेरंगी काटेरी चेंडू, की बायकांना वाटायचं की या डिझाईनचं प्रिंट मिळते का काय साडीत त्या त्या ठिकाणी. इतकं सुंदर विषाणू दुसरा नव्हता. तर त्या विषाणूने सांगितलेली कविता आहे की आपल्याला ईश्वर शोधायचा कुठे. रंगी बेरंगी काटेरी चेंडू, रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती घोंगावू लागले. रंगी बेरंगी काटेरी चेंडू अंगाभोवती घोंगावू लागले. मी हात उगारणार तोच त्या काटेरी चेंडूंना काटेरी हात फुटले. हिरवे काटेरी, केसरी काटेरी आणि निळे काटेरी. हिरवे काटेरी, केसरी काटेरी आणि निळे काटेरी. त्या सर्व काटेरी हातांनी मला अलगद उचलले आणि उंच हवेत फेकले आणि मी एका झाडाच्या फांदीवर दनदिशी आदळलो, कळवळलो. तेव्हा तो एक काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या झाडावरचे पक्षी गेले कुठे? या झाडावरचे पक्षी गेले कुठे? मी फांदीला धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी उंच टॉवरच्या टेरेसवर दनदिशी आदळलो, कळवळलो. तेव्हा तो दुसरा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या टॉवर खालची झाडे, या टॉवर खालची झाडे गेली कुठे? मी केबलला धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी टोल नाक्याच्या हायवेवरील टोल नाक्याच्या टपावर हायवेवरील टोल नाक्याच्या टपावर दनदिशी आदळलो, कळवळलो आणि घसरत घसरत सर्व्हिस रोडच्या खडीवर जाऊन पडलो. तेव्हा तो तिसरा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या हायवे खालची या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट, या हायवे खालची माणसे जोडणारी पाऊलवाट गेली कुठे? मी खडीवरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी संसदेत जाऊन दनदिशी आदळलो.
संसदेत जाऊन दनदिशी आदळलो. मला आणि माझ्या भोवती घोंगावणाऱ्या त्या रंगीत चेंडूंना पाहताच सभागृह रिकामे झाले. तेव्हा तो चौथा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, या सभागृहात या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? या सभागृहात चांगले सदस्य पाठवणारे मतदार यादीतील चांगले मतदार गेले कुठे? मी राजदंड धरून उठणार तोच त्या काटेरी हातांनी मला पुन्हा अलगद उचलले, उंच हवेत फेकले आणि मी एका हॉस्पिटल बाहेर उभ्या असलेल्या ॲम्ब्युलन्सवर दनदिशी आदळलो आणि घसरत घसरत ऑक्सिजनच्या सिलेंडरवर जाऊन पडलो, कळवळलो. तेव्हा तो पाचवा काटेरी चेंडू म्हणाला, बोल बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? बोल, तुझा ईश्वर राहतो कुठे? शोध घे, शोध घे, अन्यथा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. तेव्हा आपला ईश्वर आपण शोधायचा. जिथे हॉस्पिटलची सेवा दिली जाते, नर्स काम करतात, ते मामा काम करतात, जे चांगले संशोधन जिथे चालू आहे तिथे ईश्वर शोधला पाहिजे. जिथे समाजसेवा करणारे हात आहेत तिथे ईश्वर शोधला पाहिजे. आपण भलतीकडे ईश्वर शोधतो. ईश्वराने कुठलीही जात आणि धर्म निर्माण केलेला नाही. जात आणि धर्म हे मानव निर्मित आहेत. ईश्वराने फक्त ही सृष्टी निर्माण केलेली. तेव्हा त्या सृष्टीपुढे, ईश्वरापुढे आपण नतमस्तक होऊ, पण आपा आपल्या डोक्यातली जात आणि धर्म जोपर्यंत आपण काढत नाही आपला कुठलाही विकास होणं शक्य नाही आहे. म्हणून एकदा पहिल्यांदा आपलं डोकं मोकळं करा. वाकुदे बुद्धी समाजा तप्त पोलादापरी, तसे चांगले विचार ग्रहण करा आणि मग आपलं मार्गक्रमण करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.